जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा.
जो राम को लाए है हम उनको लाएंगे. उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होतीये. बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ ग्राउंड, वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती.
गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर. टीव्ही कॅमेरा, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
भाजप व महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची पूर्व विभागातील अक्कलकोट रोडवरील कर्णिकनगर परिसरात स्वर्गीय लिंगराज वल्याळ मैदान येथे योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या सभेसाठी भारतीय जनता पार्टी युवा नेते तथा माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशाच्या निनादात शेकडो कार्यकर्त्यांसह दाजीपेठ येथील दाजी गणपतीपासून वल्याळ क्रीडांगणापर्यंत मोठं शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी आमदार राम सातपुते यांच्या धर्मपत्नी संस्कृती सातपुते यांची विशेष उपस्थिती होती. जय श्रीराम, जय भवानी, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय चा जयघोष करीत मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी केलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.